पार बढ़ता है। आज मुलाखती पार पडताय काय सांगाल की एकूण काय परिस्थिती सातारा सातारा जिल्ह्यातील घातलेल्या नगरपालिका नगर, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भातून आज पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही मुलाखत घेतो सातारा शहरापासून आज सकाळपासून सातारा शहर वाई त्याच्यानंतर महाबळेश्वर पाचगणी पलटण मसवड या सगळीकडे आम्हाला जे कोणी उमेदवार उभे करायचे आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यांच्या आज मुलाखती आम्ही घेतलेल्या आहेत साधारणतः चांगला प्रतिसाद आहे सामान्य कार्यकर्ता निवडणुकीसाठी उभं राहण्याच्या आमच्या संदर्भामधली तयारी दाखवतो आहे आणि त्यांनी पक्षाकडं मागणी केलेली आहे आम्ही गेल्या काही दिवसापासून खरं म्हणलं तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसलेलो आहोत दोन्ही तिन्ही पक्षाकडं उमेदवारी मागणीचा ओघ आहे काही ठिकाणी एकमताने निवडणुकीच्या संदर्भामधलं एकमत आणि त्या प्रभागामध्ये वाद निर्माण होणार नाही परंतु पंधरा तारखेला जिथे अशा प्रकारचा डिस्पूट निर्माण होईल की एकाच वार्डामध्ये एकाच प्रभागामध्ये अनेक लोकांनी मागणी पक्षाच्या घेतल्या असेल तर हो। तो निवडून येणाऱ्या मेरिटवरच त्याशा पद्धतीने निर्णय घ्यायचा असं आमचं एकमत झालेलं आहे तशा पद्धतीची आमची एकमताने चर्चा झालेली आहे ती बैठक सुद्धा पंधरा तारखेला होईल सोळा तारखेला सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी निवडणुकीला उतरेल अशा प्रकारची भूमिका आम्ही घेत साताऱ्यातल्या कोणत्याही प्रश्नावर अजूनही महाविकास आघाडी म्हणून किंवा कधी अशी आंदोलनात्मक भूमिका घेतलेली नाही साताऱ्याच्या प्रश्नांबाबत कधी राष्ट्रवादी असेल म्हणजे असं कधी असं पुढे आलेलं आहे मग आता इलेक्शन आहे म्हणून तिथं विरोधाला विरोध नाही किंवा कुठला विजय म्हणून उतरता तुम्ही साताराच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आत्ताच्या घडीला जे विषय घेऊन आम्ही समोर जाणार आहोत मागे सुद्धा अनेक प्रश्नाच्या संदर्भात साताऱ्यामध्ये त्या पक्षाच्या असलेल्या महाविकास आघाडीतल्या लोकांनी आंदोलन केलेली आहे त्यामध्ये आमच्यावर शिवसेना आहे मनसे आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी शरद नंदाजी पवार साहेब पक्ष आहे त्याच्यानंतर महादेव जानकरांचा पक्ष आहे असे वेगवेगळ्या संघटना आहेत सामाजिक संस्था आहेत संघटना आहेत कम्युनिस्ट आहेत सगळे पक्ष आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवतो आहे आणि लोकांना या निवडणुकीच्या माध्यमातून बदल करावा अशा प्रकारचं आव्हान करणार आहे लोकसभेलासुद्धा चांगल्या प्रकारचं मतदान पोलिंग बूथवर माणसं नसताना सुद्धा साताऱ्याच्या शहरातल्या लोकांनी आहे यातच साताऱ्याच्या शहराच्या लोकांची मानसिकता निश्चितपणाने मतदाराची दिसून येते आणि मला वाटतं की ज्यावेळा एखादा साधा कार्यकर्ता मी उभा राहतोय अशा प्रकारच्या आत्मविश्वासाने सांगतो त्यावेळा एक लोकांचा कल आम्हाला पुढे येतो विशेषतः आपल्या मागणीमध्ये जर बघितलं असेल तर ओबीसी मागासवर्गीय यांनी आत्मविश्वासाने आम्हाला या ठिकाणी तिकीट मागितलेली आहे याचा अर्थ त्यांचं या असलेल्या भाजपच्या पक्षाच्या बरोबर न जाता आपला समाज हा त्या ठिकाणी एकत्रित राहण्यासाठी त्यांनी आमच्याकडं मागणी केलेली आहे मराठा समाजाच्या लोकांनी मागणी केलेली आहे सर्व समाजाच्या लोकांची मागणी होते त्यामध्ये आम्ही निवडणूक निघणार आणि लढणार ही भूमिका आहे निवडणुकीचा निकाल काय लागेल याच्यापेक्षा निवडणूक लढवण्याची भूमिका घेणं गरजेचं आहे बरेच लोक म्हणाले सातारा जिल्ह्यामध्ये आता राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हा संपलेला आहे मला वाटतं की ही निवडणूक कार्यकर्त्याची आठ ते नऊ वर्षानंतर येते यातून पार्टी उभी राहते कार्यकर्ता उभा राहतो मग माझं आव्हान आहे की ज्या तरुणांना किंवा ज्यांना वाटत असेल की मला राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करायचं आहे आणि धाडचा काम करायचं आहे त्याला पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणाने संधी देतो आणि मी खात्रीपूर्वक सांगतो आए, आ, की जिथं आम्ही मुलाखती घेतोय सगळीकडं पॅनल उभं राहील आख्या जिल्ह्यामध्ये जिथं नगरपालिका नगरपरिषद आहे नगरपंचायत आहे तिथं सगळीकडे पॅनल उभं राहील अशा प्रकारची परिस्थिती आहे काही ठिकाणी आम्ही भाजप सोडून सगळीकडं आघाडी करण्याची भूमिका घेतलेली आहे त्याच्याबद्दल स्थानिक पातळीवर त्यात चर्चा झालेल्या आहेत आणि मला वाटतं की त्याच्या चर्चा पूर्ण होऊन एकमताने आम्ही पॅनल सगळीकडे उभे करू एक वाक्य हो तर कुठेही दिसत नाही आहे महायुतीच्या जे तिन्ही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये त्याचा किती फायदा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी होईल काय वाटतंय मी त्यांच्या पक्षाच्याबद्दल बोलणार नाही आमच्या पद्धत एक वाक्यता आणण्यासाठी मी आता दोन दिवस तर रुगून आहे आणि मला वाटतं सगळेजण आमची शिवसेना असेल उभाटा असेल मनसे असेल काँग्रेस असेल आम्ही एकत्रित बसून निर्णय घेतोय थोडा वेळ झाला परंतु मला वाटतं की चांगल्या पद्धतीने लोकांची मानसिकता आहे आमच्यात एक वाक्यता आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के होईल आणि निवडणूक सातारा जिल्ह्यामध्ये शंभर टक्के चांगल्या प्रकारचा प्रयत्न करू सर सातारा नगरपालिकेचे काही हाजी माझी नगरसेवक वगैरे इच्छुक मुलाखतीमध्ये का तुमच्या संपर्कात वगैरे आहेत <laughs> नाही चांगले सुशिक्षित अशा प्रकारची लोकांनी सुद्धा मागणी केलेली आहे त्यामध्ये डॉक्टर संजय काटे असतील ते डॉक्टर अजून आमच्या काही यांनी पण मागणी केली आहे महिला भगिनींनी मागणी केलेली आहे सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या आणि ओबीसी आमच्या तरुणींनी तरुणांनी मागणी केलेली आहे तो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे आणि मला वाटतं अजून शेवटच्या क्षणापर्यंत काय घडेल मी आज सांगणार नाही परंतु बरेच लोक इच्छुक नगराध्यक्षापासून बरेच आहेत ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत काय घडामोडी घडत आहेत हे बघून ते आमच्याकडं संपर्कात आहेत मला बाबतीत बाबतीमध्ये आम्हाला ज्या सीटा लढवायच्या आहेत त्या आमच्याकडं काँग्रेसकडं आणि शिवसेनेकडं अशा मागण्या झालेल्या आहेत पॅनल पूर्ण होईल याची काळजी आम्ही इच्छितो साहेब मंत्री सावितनी आता आरोप आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचं माझ्या कॅबिनेटचे कामच झाले नाही आणि बोगस बिलं काढली मागच्या वेळा अधिवेशनामध्ये हा मी विषय काढला होता आणि बांधकाम विभागामध्ये छत्तीस कोटीची बोगस बिलं झालेली आहेत काढलेली आहेत आणि त्याच्या संदर्भामधले आरोप पण झालेले आहेत आणि त्या खात्यानेच सांगितलेलं आहे की अशा असलेल्या चुकीच्या पद्धतीने बिलं काढलेलं खातच कबूल करत असेल तर मला वाटतं की कारवाई व्हायला पाहिजे अजूनपर्यंत कारवाई झाली नसेल तर आम्ही येत्या अधिवेशनामध्ये हा विषय शंभर टक्के काढू आणि त्यावर असा भ्रष्टाचार मला वाटत की या सरकारमध्येच होतं असं दिसून येतोय की काही न करता सुद्धा बिलं काढली जातात अशी आणि उदाहरणं आहेत परंतु तशा झालेल्या चुकीच्या बद्दल कारवाई झाली नसेल चौकशी झाली नसेल मला वाटतं चौकशी रिपोर्टमध्ये सुद्धा ते नावं आलेली आहेत की अशा प्रकारचं झालेला आहे तर कारवाई केली पाहिजे अशी भूमिका आम्ही मांडणार आहोत सर निवडणुका सुरू झाल्यात आणि आता पक्षाला गळतीची सुरुवात झाली आहे कसं बघता याकडं गळती कशी थांबवणं पक्ष असं आहे की पक्ष ही गळती शेवटी सत्तेमध्ये जाण्यासाठी बरेच जण जात असतात आम्ही आहे तिथे आहोत मला वाटतं की गळती लागली म्हणून लगेच ती जागा भरण्याचा प्रयत्न आपण करतो आणि आम्हाला वाटतं की लगेच यश येला पाहिजे असं पण नाही आहे परंतु शून्यातून परत पक्ष उभं करण्याचा प्रयत्न करणं याला यशापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणं ही कसोटी आहे मला वाटतं गळती जरी झाली तिकडं गर्दी झालेली आहे आते <laughs> <laughs> आता तिकडच्या काय मी वाट बघतो साहेब एक विषय असा होता त्याचे मुख्य अधिकारी होते आता उपायुक्त झाले बारा ते तेरा वर्ष इथं आहे त्यांना कायमस्वरूपी इथं ठेवण्यासाठी तुम्ही काय आवाज उठवणार आहे <laughs> नाही खरं म्हटलं तर हा रेकॉर्ड आहे हे फक्त माहितीमध्येच होऊ शकतं आपल्या मर्जी तर खरं तीन वर्षाने अधिकारी बदलत असतो पण तीन वर्षाच्या जे बारा वर्ष परत उपायुक्त झाले असतील किंवा असे अधिकारी बऱ्याच ठिकाणी असे अधिकारी आपल्या मर्जीतले ठेवण्याचा प्रयत्न किंवा मर्जीत नगराध्यक्ष पण करण्याचा विषय चालू आहे चर्चेला असं मला माहिती आहे पडतंय त्याला मला वाटतं की नियम डावलून अशा प्रकारच्या बा, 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 बारा बारा वर्ष आता तुम्ही मला मागणी केली की, ती, नगर, नगर के की ते तिथं कायम राहा तुम्ही मागणी करणार काय आमचं महानगर नगरपालिकेच्या निवडणुकीच्यामध्ये नगराध्यक्ष आणि आमची सत्ता जर आली तर शंभर टक्के त्याच्याबद्दल काय पूर्वी झालेलं आहे त्याची माहिती घेऊन आम्ही उलट काय चुकीचं तर त्याच्या आवडतो साहेब नगरपालिके नगरपालिकेचा नगरपालिकेबद्दल आम्ही इंटरव्ह्यू किती उमेदवार होतो त्याच्या उमेदवार उभा करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्यातून जेवढे उमेदवार सगळीकडे उभे राहतील तेवढ्यांना उभा करणार साहेब स्थानिक पातळीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन निवडणुका लढवणार अशा चर्चा आहे जिल्ह्यात काय त्याचा प्रयोग होणार आहे आता स्थानिक पातळीवर म्हसवड असेल बाकीच्या बऱ्याच ठिकाणी त्या त्या ठिकाणी चर्चा झालेल्या एकत्र येऊन लढवण्याच्या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे जिथे आम्हाला चर्चेला येतील तिथे आम्ही त्यांना सर्वांना बरोबर घेण्याचा प्रयत्न भाजप सोडून करतोय जिथे चर्चेला येणार नाही तिथे आम्ही ताकदीने उतरणार मगाशी मगाशी तुम्ही एक महत्वाचं वाक्य बोलला की भाजप सोडून बाकी तुम्ही इतरांशी तुम्ही हे करता शिवसेनेशी सुद्धा तुमची हे चालू चालू आहे जिथे जिथे आम्हाला वाटेल भाजपला बाजूला सत्तेप्रायचं तिथे आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेते कारण तसा प्रतिसाद आणि तशा मागणी आली तर आम्ही त्याला सकारात्मक चर्चा करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली तुम्ही आता सातारा शहरात दोन्ही राज्यांविरुद्ध दंड ठोपटणार सातारा शहरात दोन्ही राज्यांविरुद्ध दंड ठोपटणार तुम्ही आता दंड ठोपटणार मी आपला प्रयत्न करणार दंड कोण ठोपटणार राजाच्या विरोधात दंड कोण ठोपटत आपण जनतेला घेऊन दंड ठोपटायचा असत